नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अग्रिमचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदान वितरणास सुरुवात झालेली, त्यातली शेतकरी आणि त्यातले तालुके याची संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल की तुमच्या तालुक्यात किती निधी आणि किती शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे जमा झालेले आहे. पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा शेतकऱ्याच्या बँक खात्यावर जमा करण्यास सुरुवात झाली आहे. त्या संदर्भात अधिक माहिती आपण या ठिकाणी आज घेणार आहोत. दोन हजार तेवीसमधील खरीप हंगामात बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठं नुकसान झालं होतं. पहिल्या टप्प्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांच्या दोनशे एक्केचाळीस कोटी अग्रिम पीक विमा दिला होता. काही शेतकऱ्यांची पडताळणी पूर्ण झाली नव्हती, त्यामुळे त्यांना अग्रिम पीक विमा दिला गेला नव्हता. फेब्रुवारी महिन्यात पडताळणी पूर्ण झाल्यानंतर एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये अग्रिम पीक विमा जमा करण्यास सुरुवात झाली आहे. पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा खात्यात जमा झाल्याचं मेसेज पण शेतकऱ्यांना येत आहे. तर मित्रांनो, कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना किती निधी मिळाला याची यादी आज आपण आता बघणार आहोत. तर हे बघा, तालुका येतो अंबाजोगाई. अग्रिम रक्कम जी रक्कम आहे ती बारा कोटी सव्वीस लाख, शेतकरी आहे बारा हजार तीनशे एक्क्याण्णव. दुसरा तालुका आहे आष्टी. आष्टीतील रक्कम आहे एक कोटी एकोणपन्नास लाख, शेतकरी आहे दोन हजार पाचशे पस्तीस. आता आहे बीड. बीड तालुका आहे, त्यानंतर रक्कम आहे पाच कोटी बावीस लाख, नि शेतकरी आहे सात हजार एकशे एकाहत्तर. धारूर. धारूरमधले निधी आहे तीन कोटी शहाऐंशी लाख, शेतकरी आहे तीन हजार पाचशे एक्केचाळीस. गेवराई. गेवराईतील निधी आहे तीन कोटी चौवेचाळीस लाख, शेतकरी आहे पाच हजार चारशे शेहेचाळीस. केज तालुका. केज तालुक्यातील निधी जो मिळालेला आहे तो तेरा कोटी सात लाख, तर शेतकरी आहे एकोणवीस हजार एकशे पंचवीस. माजलगाव. माजलगावातील शेत निधी जो मिळालेला आहे तो आहे चौदा कोटी तेरा लाख, त्यातले पात्र शेतकरी आहे ते एकोणवीस हजार सत्तावीस. त्यानंतर येतोय परळी. परळीतील निधी आहे सोळा कोटी सत्तावन्न लाख आणि पात्र शेतकरी पंचवीस हजार एकशे पंचावन्न. पाटोदा. पाटोदातील शेतकरी संख्या सॉरी पाटोद्यातील जो निधी आहे तो आहे सहा कोटी नव्वद लाख आणि त्यातली पातकरी पात्र जे शेतकरी आहे ते आहे आठ हजार आठशे सत्याहत्तर. शिरूरमधला जो निधी आहे तो आहे बासष्ट कोटी पंच्याऐंशी लाख आणि पात्र शेतकरी आहे दोन हजार एक नऊशे बासष्ट. आता वडवणीला एकूण निधी जो मिळालेला आहे तो एक कोटी सत्त्याण्णव लाख आणि पात्र शेतकरी आहे पाच हजार चारशे एक. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या तालुक्यांना असा निधी मिळालेला आहे. हा फेब्रुवारी महिन्यात पडपडताळणी पूर्ण झाल्यानंतर हा शेतकऱ्यांना अग्रिमचा दुसरा टप्प्याचा बँक खात्यावर जमा करण्यात आलेल्या निधी संदर्भातलं अपडेट होतं. तर मित्रांनो, अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, तुमच्या तालुक्यात अजून तुम्हाला निधी मिळाला की तुम्हाला किती बाकी आहे याची पण आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर धन्यवाद.